हॅलो युट्यूब फॅमिली, मी तुम्हाला आज घरगुती मटण कसं करायचं सांगणार आहे. पहिल्यांदा बोकडाचं मटण आणायचं, अर्धा किलो, पावशेर किलो, दोन किलो माणसांच्या हिशोबानुसार. मटण पहिल्यांदा दोन तीन पाण्यात चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. एका बघुल्यात तेल तापा ठेवायचं. त्या मटणामध्ये हळद, मीठ आणि कोथिंबीर ह्या तीन व्यतिरिक्त एक अजून टाकायचं आहे म्हणजे खोबऱ्याचा किस. ह्या चारच गोष्टी टाकायच्या आणि तेल तापलं की त्या पातेल्यात असं सोडून द्यायचं. मग चर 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 असा आवाज येतो. काय भ्यायची गरज नाही, पळी घेऊन थोडंसं हलवायचं, आवाज मनाने बंद होतो. या चांगलं एक जीव तर वाढू हलवायचं आणि परत एक परात घ्यायची, आपली घरची परात घ्यायची, त्यात थोडंसं पाणी वाटायचं आणि चांगलं फिल्टरचं पाणी वाटायचं, नाहीतर कसलं वाचाल. आणि त्या बघुल्यावर ठेवायचं गरम करायला. आणि तवर गौतमी स्टाईलमध्ये कांदा कापायचा. कच्च कच्च कांदा कापताना बोट चाकूतनं वाचवली असं गाणं म्हणत कांदा कापायचा आणि एका तव्यावर दुसऱ्या गॅसवर भाजायला ठेवायचा. चांगला वाढूळ भाजायचा करपस्तोर आणि नंतर ही पानं काय असतं ना तसलं कच्चा मसाला वगैरे हे थोडंसं भाजून घ्यायचा आणि ते पण त्या भाजलेल्या कांद्यामध्ये टाकून द्यायचा. तो थोडासा भाजला की लगेच टाकून द्यायचा बघा अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर थोडंसं तीळ घ्यायचं. तीळ सगळ्याला माहिती असतेलं, थोडंसं तीळ भाजून घ्यायचं, एक अर्धी मूठ तीळ घ्यायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं तव्यावरती. मस्त थोडंसं कुरपूस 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 भाजून घ्यायचं. बघा मी कसं भाजतो या. आणि ह्या पद्धतीनं भाजलं की ते तीळ काढायचं, बाजूला घ्यायचं तव्यातनं आणि परत त्याच कांद्यात टाकायचं. सगळं एकत्रित टाकायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही. तवर एकदा परत उचलून बघायचं आपलं मटण किती शिजलं या. आणि सगळे मटेरियल एका मिक्सरच्या भांड्यात भरायचं, सगळं बारकाईने भरायचं, खाली काय सांडून द्यायचं नाही, कारण परत कमी पडलं म्हणजे परत मला वराट चाल तुम्ही आम्हाला मटेरियल कमी पडलं. आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि चांगला मिक्सर घ्यायचा. आपल्या घरी सगळ्याच्या घरी मिक्सर असतोय, नुसतं गर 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 वाढूळ फिरवायचं, एकदम पाताळ झार पेस्ट करायची, एकदम पाताळ, आणि काढून घ्यायचं. बघायचं एक बार कसं झालं या. चांगलं झालं असेल तर ही जी तुम्ही नाकात बोट घालत नाही त्या बोटाने काय करायचं, टोपणाचं काढून घ्यायचं. आणि परत एक बार मटण बघायचं शिजलंय का. आता शिजलंय का बघायसाठी एक पीस काढूनच घ्यायचा, थोडंसं फुकायचं आणि थोडंसं तोडून बघायचा आणि लगेच खाऊन बघायचा. ही मिठाचं मटण टेस्ट बघायला भारी असतंय बघा. शिजलंय म्हणलं की आमच्या बाबड्याला थोडा अर्धी वाटा रस्सा काढून ठेवला, म्हणलं आमच्या बाबड्या थोडा खायला सुरुवात केली त्याने ना, म्हणून मग आता दुसरं बघून घेतलं आणि त्याच्यामध्ये शिजायला टाकायचं आपल्याला. ह्यात एक दोन पळ्या तेल टाकायचं आणि वरनं आपण बारीक केला हे सगळा मसाला घ्यायचा आणि त्या तेलात सोडायचा. परत एकदा चर्र आवाज येतो, पण भ्यायचं नाही परत सुद्धा. आणि बोटाने काय करायचं, मिक्सरच्या भांड्यातलं उकरून उकरून काढायचं, टुकरून टुकरून काढायचं, पण तीच बोट घ्यायचं जी बोट तुम्ही नाकात घालत नाही त्याच बोटाने काढायचं. आणि पुण्यांदा त्याच्यामध्ये काळं झणझणीत घरी केलेलं तिखट टाकायचं. कालवण कसं काळं भागार दिसलं पाहिजे तिखटाने. त्याच्यानंतर थोडीशी तरी पावडर टाकायची. ह्याला तुम्ही लाल मिरची पावडर म्हणा नाहीतर तरी पावडर म्हणा, दोन्ही एकच आहे. आमच्या इकडे तरी पावडर म्हणतात ते, म्हणून मी आधी तरी पावडरच म्हणतो. आणि हे चांगलं मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपलं चांगलं शिजलेलं हे मटण टाकून द्यायचं. मस्त मध्ये अलगद टाकायचं, नाहीतर रश्श्यामध्ये ना पीस उडून आपल्या अंगावर टिपकं टिपकं पडत्याला. ही पार्टी आमच्या दोघात आहे, ही जोडदार आम्ही इकडे मटण चिरतोय आणि जोडदार तिकडे कांदा चिरतोय. परत एकदा गौतमी स्टाईल मध्ये. अजून एक सरप्राईज म्हणजे आपण या दोन टांगड्या तंदूर करायला ठेवल्या होत्या ओव्हन मध्ये मटण शिजतो, ही काय तुम्हाला दावलं नाही म्या. मग असं मटण घ्यायचं ताटात, प्रत्येकाला समान वाटणी करायची जोडदाराला मला.
वाटणे झाल्यावर जोडीदाराला म्हणलं, तूच एक बार टेस्ट करून सांग. तर त्याने चपाती, ती पण चपाती लवर आहे मटणाबरोबर, त्याने थोडा रश्श्यात बुडवला आणि मला म्हणतोय एक नंबर. त्याला मी म्हणलं आणखीन एक बार हाडू खाऊन बघ की. ते हाडू खाऊन बघितलं, परत म्हणतं एक नंबर. लेग पीस खाल्ला, त्याला बी म्हणतो एक नंबर. ग बाई, हे आपलं ताट आहे, माझ्या ताटात नळी ही हमखास असणार म्हणजे असणारच. कसं शिजलंय बघा भावांनो. तुम्हाला जर अशी मजेशीर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.